आता उद्या आहे पितरपाटा, म्हणजे आजपासूनच पितरपाटा चालू झाला आहे. आता म्हटलं वावरात जाऊन पाहू मेथी केवढी झाली केवढी नाही. म्हणजे आता एवढी मेथी टाकलेली आहे, मग आता तिला भाव भेटतो का नाही भेटतो. आता कोणी म्हणतं 70 रुपयाला जुडी आहे, 60 रुपयाला जुडी आहे. आपल्याला एवढी अपेक्षा नाही आहे, पण 50ला जरी जुडी गेली तरी बस झाली, कारण की आपली त्याची मेहनत खूप करेल आहे ना. त्याला बी आणायचं विकत, त्याला सारखं एखादा हात औषधाचा द्यायचा, ऊन पडलं खूप बसून जाती. मग आता पितरपाटा म्हटलं का खूप आनंदाचा असतो. खीर खायची खूप मजा असती. खीर बनवत्या, पोळ्या बनवत्या, मिक्स भाजी बनवत्या, आळूच्या वड्या बनवत्या, बेसनाच्या वड्या बनवत्या, रशी भात बनवत्या. म्हणजे ज्याला जेवढं बनवायचं तेवढं बनवत्या. पण मग पितरपाटा म्हटला का खूप आनंद असतो. खीर खायची खूप मजा असती 15 दिवस. असे आपण किती भारी खीर बनवा, पण मग ती खीर व्यवस्थित लागत नाही. आणि जेव्हा आपण पितराच्या वेळेस खीर बनवतो ना, इतकी भारी खीर लागते ना ती, बस कधी. आता हे बघा आमच्या मेथीची भाजी दाखवते तुम्हाला. हे बघा काढायला आलेली आहे, म्हणजे लई मोठी पण नाही आहे आणि लई छोटी पण नाही आहे. हे बघा एकदम अशी मापात आहे. आम्ही इकडं पण टाकलेली मेथीची भाजी आहे बा, इथून तिथून वाफा आहे इकडं, इकडं पण आहे. तेव्हा तिथं 2-3 वाफे टाकलेले आहे. या बा मेथीच्या भाजीचा वाफा आहे इथं पण टाकलेला आहे. आणि इकडच्या साईडनी कडाला पण टाकला आहे. आता इकडच्या साईडनी कडाला टाकलाय ना, हे बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती लांब वाफा आहे इकडं पण, आणि इकडं पण असं दाखवते. या बा तर पितरपाट्यामध्ये भरपूर भाज्या आणत्या. कोणी भाज्या टाकतं, कोणी गवारच्या शेंगा लावतं, कोणी डांगर चक्की लावतं, म्हणजे घरगुती सगळं लावत्या बुवा असं पितराला. जेव्हा आपल्याला पितरपाट्यात लागतं बुवा तेव्हा काहींना असं माहीत राहतं का एवढं पितरपाट्यामध्ये सगळं आलंच पाहिजे आपलं आलं. मग सगळे असे शेतकरी काय करत्या, आपलं थोडं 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 सगळं लावत्या, म्हणजे सगळं एकखटी एकच वेळेस घेऊन बसायचं आणि विकत बसायचं. आणि तसं सिटीतल्या लोकांना आहे ना प्रत्येक गोष्ट विकत घेतल्याशिवाय काहीच मिळत नाही. आणि शेतकरी माणूस कवा ना देऊन त्यांना किती देईल, एक वस्तू देईल, 2 वस्तू देईल. आता तिसरी वस्तू तर नाही देणार ना, कारण की त्यांनी पण कष्ट करेल राहताना आणि त्यांना पण असं वाटतं आपल्याला पण 1-2 रुपये भेटला पाहिजे, म्हणूनच ते पण घेऊन जाते आणि बाजारात बसते विकायला.
बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं पित्तरपाटा म्हटला खूप आनंदाचं असतं. खीर खायची जास्ती मजा असते 15 दिवस. हे बा इथं टाकलेलं आहे, बाईकून पण टाकलं आहे असं दिसतंय. आम्ही बाजारात गेलो होतो, काल बाजारात गेलो होतो तेव्हा बाजारात विचारलं मेथीची जुडी केवढ्याला आहे, तर एक बाई म्हटली 70 रुपयाला जुडी आहे. पण ती म्हटली पण नाही आम्हाला मागं या का घेत्या का, तिला द्यायचीच नव्हती 70 शिवाय, त्याच्यामुळं तिने विचारलंच नाही आम्हाला परत. कोथिंबीरची जुडी विचारली होती तर 20 रुपयाला जुडी, एवढी एवढीच जुडी होती, एकदम एवढीच 20 रुपयाला जुडी म्हणे ते. आम्हाला घ्यायची नव्हती पण आम्हाला फक्त विचारायचं होतं त्यांना काय भाव आहे बुवा असं. म्हणून आज मी वावरात आली, म्हटलं उद्या परवा आपल्याला भाजी काढायची, मग आपण बघू आपली भाजी केवढी झाली केवढी नाही असं. पित्तरपाट आहे ना.